जळगावच्या कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचा आशियातील सर्वोत्कृष्ट संस्थांमध्ये समावेश झाला आहे. स्टडी अब्रॉड एड या संस्थेने ही क्रमवारी जाहीर केली आहे. याशिवाय the weak या इंग्रजी नियतकालिकाने केलेल्या सर्वोत्कृष्ट विद्यापीठाच्या सर्वेक्षणात विद्यापीठाने 50वे तर पश्चिम विभागीय गटात 9वे स्थान प्राप्त केले आहे. या विद्यापीठाचा धावपटू ऑलिम्पिक पात्रतेच्या निवड फेरीत पोहोचला आहे. विद्यापीठाने परीक्षा निकाल जाहीर करण्याच्या संदर्भातही इतर विद्यापीठांपेक्षा आघाडी घेतली आहे. या संदर्भात विद्यापीठाचे कुलगुरू प्रोफेसर VL Maheshwari यांनी janbandhu_newsला माहिती दिली.
मित्रांनो, आपल्या विद्यापीठाबद्दल चार चांगल्या गोष्टी शेअर करताना मला अतिशय आपल्याबरोबर अतिशय आनंद होतो आहे. आपल्याला माहिती असेल, आपण वाचलं असेल की मागच्या महिन्यामध्ये the weak म्हणून एक पत्रिका आहे, त्यांनी हंसा रिसर्च प्रायव्हेट लिमिटेड ही जी एक भारतातील अग्रगण्य अशी कन्झ्युमर इन्साईट आणि मार्केट रिसर्च कंपनी आहे, त्यांच्या सर्वेवर आधारित अशी घोषणा केली होती की आपला विद्यापीठ म्हणजेच कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ आपल्या देशातील 50 सर्वोत्तम विद्यापीठामध्ये त्याचा समावेश केला गेलेला आहे आणि सलग 2 वर्षे ही आपल्याला रँकिंग मिळालेली आहे. भारतामध्ये जे पब्लिक फंडेड विद्यापीठ आहेत त्याच्यामध्ये आपण वरचे 25 विद्यापीठामध्ये आपला एक विद्यापीठ आहे आणि जर पश्चिम क्षेत्राचा विचार केला तर आपल्या विद्यापीठाचं स्थान 9व्या क्रमांकावर लागतो. तर एक अतिशय चांगली बाब आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने विद्यापीठाबद्दल झालेली आहे, याचा हे शेअर करताना मला अतिशय आनंद होत आहे. नुकतंच स्टडी अब्रॉड एड ही एक संस्था आहे, त्यांनी best quality best value for quality education ह्यावर आधारित एक सर्वे केला आणि असा डिक्लेअर केला की आपला विद्यापीठ आशिया खंडातील टॉप 30% विद्यापीठांमधून एक आहे. आणि ह्याचाच परिपाक म्हणावं की आपल्याकडे आता परदेशी विद्यार्थ्यांच्या ॲडमिशनसाठी आपल्याकडे विचारायला लागलेले आहेत. 9 विद्यार्थी आतापर्यंत आपल्याकडे प्रवेशासाठी त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. एक अजून चांगली गोष्ट म्हणजे आपल्या विद्यापीठाचा एक खेळाडू प्रथमेश देवरे हा धुळे जिल्ह्यातील एका संलग्नित महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे. त्यांनी नुकताच 800 मीटर धावण्याच्या शर्यतीमध्ये ऑलिम्पिक पात्रता चाचणीसाठी त्याचा सिलेक्शन झालेला आहे आणि जर तो त्या पात्रता चाचणीमध्ये यशस्वी ठरला तर त्याला ऑलिम्पिक जे जुलैमध्ये फ्रान्समध्ये होणार आहे त्याच्यामध्ये सहभाग होण्याची संधी मिळू शकेल. आपल्या विद्यापीठाच्या सर्व संलग्नित महाविद्यालयामध्ये आपल्या ह्या अकॅडमिक वर्षापासून आपण NEP 2020 राबवत आहोत. आपले जवळपास सगळी तयारी पूर्ण झालेली आहे आणि कॅम्पसवर आपण दोन नवीन apprenticeship embedded degree programme AEDP ज्याला म्हणतात ते आपण सुरू करतो आहे. त्याच्यामध्ये एक BCom BFSI आणि BSc electronics याचा समावेश आहे. आपल्या विद्यापीठाने मागच्या एका वर्षामध्ये NSSचा नॅशनल इंटिग्रेशन कॅम्प किंवा उत्कर्ष अशी जे शिबिर होती ते आपण आयोजित केली. NSSच्या नॅशनल इंटिग्रेशन कॅम्पमध्ये जवळपास 20 विद्यापीठाचे स्वयंसेवक सहभागी होते. तसेच NCCसाठी पण आपण एक भारत श्रेष्ठ भारत शिबिर आपल्या विद्यापीठामध्ये राबवलं होता. त्याच्यामध्ये जवळपास मला वाटतं 11 राज्यामधून NCC cadets आपल्या कॅम्पसवर राहिलेले होते. शेवटची एक गोष्ट म्हणजे परीक्षा. आपल्या विद्यापीठामध्ये दर सेमिस्टरला आपण जवळपास 850 परीक्षा घेत असतो. जवळपास 5000पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका या परीक्षांमध्ये काढल्या जातात आणि 1 लाखांच्या वर विद्यार्थी हे परीक्षा देत असतात. एकूण 5.5 लाख उत्तरपत्रिकेची आपण तपासणी करत असतो आणि हे सगळे करत असताना आतापर्यंत आपल्या परीक्षेबद्दलची इंटिग्रिटी खूप चांगली अशी राहिलेली आहे. आपण वेळेवर निकाल लावण्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जे काही 2-3 विद्यापीठ जे वेळेवर निकाल लावतात त्याच्यामध्ये आपल्या विद्यापीठाचा समावेश आहे. जवळपास 92-93% निकाल 30 दिवसाच्या आत आणि उरलेले 60% निकाल जवळपास 30 ते 45 दिवसात आत लावण्यामध्ये आपण आतापर्यंत यशस्वी झालो आहोत. मला वाटतं की ह्या निमित्ताने जे आपले सर्व स्टेक होल्डर्स आहेत त्यांचे मी अभिनंदन करतो की हे सगळं त्यांच्या सहकार्यामुळे शक्य झालेलं आहे. धन्यवाद.